नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? तर आज खूप दिवसानंतर भेटतोय आपण Make With Supriyaमध्ये. तर आज आपण परत एकदा शेवग्याची शेंगचीच रेसिपी पाहणार आहोत. मागे एकदा मी अपलोड केली होती, तर थोडीशी वेगळी अशी shevgyachisheng कशी करणार आहे ते आपण इथं बघणार आहोत. तर सुरुवातीला मी शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित कट करून त्या पाणी आणि मीठ टाकून उकडून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीनं पातेल्यामध्ये. तर आता हे वापरून आपण करूया shevgyachisheng. तर त्यासाठी तर मी दोन पळी किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतड करायला लागले की आपण टाकणार आहोत जिरं. जिऱ्यानंतर जर लसूण खोबरं आपण आधी टाकलं तर ते करपण्याची शक्यता असते, म्हणून मी त्यानंतर टाकणार आहे टोमॅटोची प्युरी. एक टोमॅटो इथं मी मीडियम साईजचं एक टोमॅटो मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं. तर आता हे आपण व्यवस्थितरित्या भाजून घेऊया. आता तुम्ही टेक्स्चर बघू शकता याचा, असं लिक्विड फ्लोई आहे. जसं जसं हे भाजत जाईल तसं तसं याचे क्लॉट्स बनतात आणि एक असं एकजीव होऊन जातं हे. त्याच्यावरून आपल्याला ओळखता येतं की हे भाजलं की नाही. आता याच्यासोबतच आपण लसूण खोबरं, याच्यामध्ये मी आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट केलेली आहे, हे याच्यासोबतच भाजून घेणार आहे. आणि कढीपाला, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर हे आपण सगळे एकत्र भाजून घेणार. याच्यासोबत भाजू शकतो म्हणजे करपत नाही, पण सुरुवातीला जर आपण टाकलं तर तेल गरम असतं, त्यामुळे हे जे लसूण खोबरं आहे, आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर याची ती पेस्ट केलेली होती मी. अशी पेस्ट मी करूनच ठेवते जेणेकरून आपल्याला bhaji करताना ते लगेच इझिली अवेलेबल होतं. तर आता हे आपण भाजून घेऊया. गॅस थोडासा कमी जास्त करून आपल्या सोयीने आपण हे भाजून घेऊ शकतो. थोडीशी राहिलेली भांड्यातली प्युरी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. बऱ्याच घरी बघा लहान मुलं असतात, तर लहान मुलांना वेगळं काय करायचं हा प्रश्न बऱ्याच माझ्या मैत्रिणींना पडलेला असतो. तर अशा वेळी काय करायचं, ही जी भाजल्यानंतरची प्युरी आहे ही अशीच एवढी चमचा किंवा दोन चमचे आपल्याला एक बाळ का दोन बाळ आहेत घरी त्याच्यानुसार ही एका वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये हळद, धने पावडर टाकून त्याच्यामध्ये त्या उकडलेल्या शेंगा टाकायच्या आणि ती वेगळी भाजी करून घ्यायची. तर अशा पद्धतीनं आपल्या भाजीसोबतच त्याच टेस्टची पण मिठाची अशी मुलांसाठी भाजी तयार होते. काही मैत्रिणींना खूप टेन्शन आलेलं असतं की काय करायचं रोज नवीन काय करायचं, तर जे आपल्याला करतो तेच आपण एक वर्षाच्या पुढच्या बाळांना तेच खाऊ देऊ शकतो जेवणमध्ये. तर तुम्ही बघू शकता हे भाजत आलेलं आहे, एकजीव व्हायला लागलेलं आहे. मग अशा असं टाकलं तर आपण ते पटकन खाली पडत होतं, परंतु आता हे एकजीव व्हायला लागले म्हणजेच हे भाजत आलेलं आहे. तर हे भाजत आलेल्या कंडिशनला म्हणजे एकदम दोन ते तीन टक्के राहिलेलं आहे. अशा वेळी आपण आता टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपण घरी बनवलेला जो असतो तो काळा मसाला आपल्या ह्याच्यानुसार आवडीनुसार. त्यानंतर टाकणार आहोत एक चमचा अंबारी मिरची पावडर आणि कलर खूप सुंदर येतो. आणि त्यानंतर टाकणार आहोत एक चमचा गरम मसाला किंवा तुमच्याकडे जोही मसाला अवेलेबल असेल, मटन मसाला असेल किंवा sabji मसाला असेल तर तो मसाला तुम्ही इथं वापरू शकता. कोथिंबीर जर असं आपण ग्रेव्हीमध्येच टाकली तर ती खूप छान कटासोबत आपल्याला वरती तरंगताना दिसते. त्यामुळे कोथिंबीर शक्यतो मी अशी ग्रेव्हीसोबतच घालते. याच्यामध्ये आणखी कोथिंबीर मी घालून घेते. कोथिंबीरमधून आपल्याला लोहही चांगल्या प्रमाणात मिळतं आणि त्याची टेस्टही खूप सुरेख लागते. आता आपण ही जी उकडलेली शेंग होती ती त्यामधल्या पाण्यासहित त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आज मी लहान मुलांसाठी वेगळी भाजी केली आहे. माझ्याकडे पण दोन लहान मुलं आहेत, तर त्यामुळे मी त्यांना यातली सेपरेट भाजी काही काढली नाही आज. खास तुम्हाला दाखवण्यासाठी ही आज रेसिपी बनवत आहे. हे बघा, तुम्हाला जर खूप rassa नको असेल तर तुम्ही ह्या आहे या स्टेजला ही भाजी ठेवू शकता, किंवा तुम्हाला जर कुस्करून किंवा जास्त rassa आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखी पाणी वाढवू शकता. तर आम्हाला मला इथं rassa पाहिजे होता, त्यामुळे मी थोडंसं पाणी वाढवून घेतलेलं आहे.
शेवग्याच्या शेंग करत असताना त्याचा rassa बनवत असताना कधीच सुरुवातीला कूट नाही घालायचा शेंगदाण्याचा, कारण काही शेंगा अशा असतात ना की त्या शेंगां जशा जशा शिजतील तसं तसं आपोआपच त्या रश्श्याचं स्टे जे टेक्स्चर आहे ते आपोआपच घट्ट व्हायला लागतं. त्यामुळं शेंग शिजल्यानंतरच शक्यतो याच्यामध्ये दाण्यांचा कूट आपण घालू शकतो. तर मला एवढा rassa बास आहे. तर तुम्ही बघू शकता आता कन्सिस्टन्सी कशी आहे. आता मी याला थोडं दोन ते तीन मिनिट शिजू देते. चवीनुसार मीठ घालूया. तर सुरुवातीला शेंगा शिजत घालताना सुद्धा आपण याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मी आत्ता जपूनच लागेल असंच मीठ घालत आहे गरजेनुसार. तर थोडंसं पाच ते पाच मिनिट शिजलं की आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घालून एक ते दोन मिनिटामध्ये हे बंद करणार आहोत. तुम्ही इथं बघू शकताय भाजीला खूप छान अशी उकळी आली आहे. आता मी यामध्ये घालणार आहे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि हे हा कूट एकजीव करून घेणार आहे. इथं तयार झालेली एक मस्तपैकी shevgyachishengची rassa bhaji तयार. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन साध्या आणि सोप्या मराठी रेसिपी पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.